चढाई ओमकार मेस्त्री यांच्याकडून. वादळ खारिकवाडा संघाचे ओमकार मेस्त्री, अतिशय सुंदर असा प्रयत्न, उजव्या साईडला चढाई. वाळवटे संघ पूर्णपणे जोशात आहे इथे. रिक्त असते परत आणि प्रत्युत्तर म्हणून शैलेश पाटील, भीमका एसटीचे शैलेश पाटील शिवलिंग वाळवटे संघाकडून. आणि पुन्हा एकदा दुसरी चढाई, जर्सी क्रमांक दहा, उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई, हुलकावणी हवेमध्ये लात भिरकावत गडी बाद करण्याचा प्रयत्न, कोणताही धोका पत्करण्यास तयार नाहीत. Safe service, back to the pavilion. आणि पुन्हा एकदा मयुरेश घरात, वाळवटे संघाकडून दुसरी चढाई आहे मयुरेश घरात, पण गडी न बाद करता चाललेत परत. जर्सी क्रमांक चार, पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री. आणि इकडे मात्र हलशी हलकीशी उत्सुकता होती आणि पहिला बोनस गोल हा खारीकवाडा संघाने पटकावलेला आहे. जर्सी क्रमांक पाच, सेमीफायनलच्या सामन्यामध्ये या प्लेयर्सने अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ केला होता आणि पूर्णपणे सामना आपल्या बाजूने जिंकवला होता. भरणत मजगावला पराभूत करण्यामध्ये या प्लेयर्सचा मोठा वाटा होता. तसेच मुंबईकर देखील अतिशय चांगली खेळी केली होती. एकाच खेळात त्यांनी चार गडी बाद करून टर्निंग पॉईंट म्हणून मुंबईकर वाळवटी संघाचे. आणि इकडे मात्र पाहावा लागेल अतिशय अभेद्य अशी साखळी. या साखळीतून मात्र हे प्लेयर निसटू शकले नाहीत. पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री, उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई, अतिशय जोरदार खेळ करतायत. रिक्त असते परत आणि पुन्हा एकदा मनीष पाटील.
मागच्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी मनीष पाटील, मुंबईकर आणि घरात या तिघांनी अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी केली होती आणि म्हणून तर सेमीफायनलच्या सामन्यामध्ये त्यांनी भरवण्यास
रामा घाग यांच्याकडून नऊशे रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांका संघास वामन रामा घाग यांच्याकडून नऊशे रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे.
ओमकार मेस्त्री बोनस गुणाची उत्सुकता आणि पंचांनी शेवटच्या क्षणाला निर्णय उचलून धरलेला आहे. बोनस गुण खारिकवाडा संघाच्या खात्यामध्ये. गुणसंख्या तीन, वाळवटी संघ झिरो. मुंबईकर पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई, रिक्त असते परत आणि पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री. प्रेक्षक शांत आहेत, खेळ मात्र थोडा गरम होत चाललेला आहे आणि इकडे मात्र शैलेश पाटील यांना मला वाटतं अचूक टिपलेला आहे. आणखी एक गुणाची भर वादळ खारिकवाडा संघाच्या खात्यामध्ये. पाटील पुन्हा एकदा, पाटील यांची चढाई पाहूया. अजून तरी वाळवटी संघाला यश नाहीये आणि पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री वारंवार चढाई करतायत, पुन्हा पुन्हा चढाई करतायत. सारी मदार ओमकार मेस्त्री यांच्यावर खारिकवाडा संघाची आणि म्हणून तर हा जो प्लेअर आहे खारिकवाडा संघाचा हा ओमकार मेस्त्री हा हुकमी एक्का आहे. पुन्हा एकदा पाटील, वाळवटी संघाचे पाटील जोरदार चढाई. आता मात्र
हॅलो, प्रकाश राव साठी पन्नास रुपये आणि राऊतांकडून आहेत ना ते पन्नास पन्नास रुपये दोघांना.
जर्सी क्रमांक दहा
शंभर कोण दिले? अजय मोरे यांच्याकडून ओमकारसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
पुन्हा एकदा शिवलिंग वाळवटी संघाकडून हा प्लेअर वाळवटी संघ काहीशा दडपणाखाली खेळतोय आणि त्याचा पुरेपूर फायदा खारिकवाडा संघ इथे उचलतोय.
ओमकार मेस्त्री एक वादळी खेळ करतोय. पुन्हा एकदा वा ओमकार मेस्त्री आणि इकडे मात्र शेवटच्या क्षणाला अंतिम रेषेला टच केला ओमकार मेस्त्री यांनी आणि आणखी एक गुण वसूल केलेला आहे. दोन शतरक्षक हजर आहेत वालवटी संघाकडून. एक चढाई कोण आलेले आहेत. जोरदार प्रयत्न होतोय, गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न, परंतु अजून तरी त्यांच्या हाताला यश नाही आहे. दोन शतरक्षक त्यांच्या भोवती आहेत. पाहूया दोन विरुद्ध एक अशी लढत. ओमकार मिस्त्री विरुद्ध वालवटीचे दोन प्लेयर आणि आता मात्र सुंदर असा एक मात्र शिल्लक खेळाडू वालवटी संघाकडून चढाई कोण आलेले आहेत. आपल्या उजव्या दिशेने खेळतायत आणि इकडे मात्र मला वाटतं एक गडी बाद केलेला आहे. दोन नंबरच्या प्लेयर्सला अचूक टेकलेला आहे. ओमकार मिस्त्री पुन्हा एकदा अशा त्याने पहिला लोन झालेला आहे. चला पंच व्यवस्थित कामगिरी बजावतायत.
ओमकार सचिन तांबोले आणि अजय मोरे यांच्याकडून पन्नास पन्नास रुपयाचं बक्षीस ओमकारसाठी आलेलं आहे.
शिवलिंग वाळवटी संघाचा प्लेअर गडी बाद करायचा प्रयत्न होतोय, परंतु यावेळेला मात्र सावध रिक्त असते परत. जर्सी क्रमांक दहा वाळवटी संघावर काहीसं दडपण आणि त्याचा पुरेपूर फायदा वादळ खारिकवाडा संघाने उठवलेला आहे. आणि काही क्षणामध्येच त्याने पहिला लोल हा वाळवटी संघावर चढवलेला आहे. इकडे पुन्हा एकदा मुंबईकर, मागच्या सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट मुंबईकरांची आता मात्र पकड झालेली आहे. मागच्या सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट मध्ये त्यांनी एकाच चढाईत चार गडी बाद केले होते, चौकार मारला होता आणि तो चौकार त्यांना विजयाकडे घेऊन गेला. भरणासारखा एकाच मातब्बर संघ सेमीफायनलमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. ओंकार मेस्त्री पुन्हा एकदा इकडे एक तास ते परत प्रत्युत्तर पुन्हा एकदा बोनस बोनस पॉईंटचा चान्स आहे. आणि आता मात्र सुंदर असा डिफेन्स, प्लेअरला थोडीशी दुखापत पोचलेली आहे. प्रथम वादळ संघ बारा गुण आणि दोन गुण, शिवलिंग वाळवटी संघ दोन गुण, दहा गुणांची आघाडी आहे. आणि पुन्हा एकदा आता मात्र वाळवटी संघ काहीसा जोशात दिसतोय. त्यांनी ठरवलंय की ह्या दुसऱ्या हाफमध्ये आपण काहीतरी करायचं आहे आणि या अंतिम फेरीतल्या ह्या महत्वाच्या सामन्यामध्ये कबड्डीची झुलूक थोडीशी प्रेक्षकांना दाखवायची आहे. वाळवटी संघ ओमकार मेस्त्री आता मात्र इथे सावध पवित्र्यामध्ये पहिल्या हाफमध्ये पूर्णपणे आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करून दुसऱ्या हाफमध्ये मात्र काहीशी शांत खेळी करतायत, धोका न पत्करता खेळ करतायत. आणि इकडे मात्र पकड झालेली आहे. आणखी एक गोल, आणखी आघाडी वाळवटी संघाकडे. जर्सी क्रमांक दहा वादळ खारिकवाडा संघाकडून प्रीतम शांत खेळ करतायत, कोणताही धोका पत्करण्यास तयार नाहीयेत. अंतिम फेरीतला सामना चुरशीचा व्हायला पाहिजे होता, पण तसं काही होत नाहीये. हे मात्र आपल्या प्रेक्षकांसाठी दुर्दैवाची बाब आहे. याच्या अगोदरचे क्वार्टर फायनलचे सामने, सेमीफायनलचे सामने अतिशय चांगल्या पद्धतीने झाले होते आणि ते मात्र शेवटचा प्रयत्न होतोय वाळवटी संघाकडून. आणि इकडे एकदा पुन्हा एकदा सुंदर साखळी झालेली आहे. डिफेन्स चांगला आहे आणि या डिफेन्स मधून मात्र वाळवटी संघ पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला आहे. ओमकार मेस्त्री पुन्हा एकदा. वाळवटी संघ हा नवोदित संघ आहे, अनुभवाने कमी आहे, पण निश्चितच चांगल्या प्रकारचा खेळ करण्याच्या उद्देशाने वाळवटी संघ इथे उतरलेला आहे. आणि इथे मात्र बऱ्याच वेळानंतर ओमकार मेस्त्री यांची पकड केली आहे. अतिशय चांगली पकड वाळवटी संघाकडून ती आपल्याला पाहायला मिळाली. आणि इकडे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार रिक्त असते परत आणि पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा प्रीतम. यावेळेला मात्र सावध केली आहे, शांत खेळली आहे, कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही आहेत. कबड्डीचा एक भाग असतो, आघाडी झाल्यानंतर मात्र पुढचा खेळ हा संयमाने खेळायचा असतो, सावध खेळायचा असतो. कोणत्या परिस्थितीमध्ये आक्रमक व्हायचं नसतं. अशा प्रकारचा खेळ, अशा प्रकारे एकत्र येतात, एका विचारामध्ये येतात आणि एका विचारामध्ये येऊन प्रतिस्पर्ध्यावर मात करण्याचा प्रयत्न करतात, आपली पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न करतात, आघाडी वाढवण्याचा प्रयत्न करतात. आणि इकडे मात्र हा प्लेअर अतिशय सुंदर खेळ करतोय. आपल्या उजव्या साईडला, उजव्या कोपऱ्यामध्ये अतिशय सुंदर प्रयत्न होतोय, परंतु इथे साईड रेषेला स्पर्श झालेला आहे आणि हा प्लेअर स्वयंचलित झालेला आहे, बाद झालेला आहे. प्रीतम पुन्हा एकदा अंतिम फेरीतला सामना वाळवटी विरुद्ध आणि यावेळेला मात्र एक जोरदार पकडण्याचा प्रयत्न होता, स्वतःला सावरू शकले नाहीत आणि स्वतः बाद झालेले आहेत. पुन्हा एकदा मुंबईकर बोनस पॉईंटचा इशारा पंचांकडून. ओमकार मेस्ते खारिकवाडा संघाचे एक मातब्बर प्लेअर ज्यांची सारी मदार या वादळ खारिकवाडा संघ हा मागील वर्षाचा विजेता संघ आहे. अंतिम फेरीमध्ये त्यांनी जवळजवळ आपला विजय निश्चित केलेला आहे. पाच मिनिटं शिल्लक आहेत.